सातवा वेतन आयोग शिक्षण विभागाची दिरंगाई, शिक्षकांमध्ये असंतोष, धक्कादायक माहिती आहे. पहा breaking news, आज चार फेब्रुवारीची ही बातमी आहे. तर काय आहे बातमी आपण आता व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी या व्हिडिओला तुम्ही लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब बटन जर व्हिडिओ खाली लाल दिसत असेल तर त्याला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर चला सुरू करूया.
सरकारने सातवा वेतन आयोग लागू करण्याची अधिसूचना जारी केली असली तरी राज्यातील शिक्षकांना मात्र त्यासाठी आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. शिक्षण विभागातील अनास्था आणि जाणीवपूर्वक चालढकल यामुळे शिक्षण विभागाने शिक्षकाच्या वेतनवाढीचा प्रस्ताव वित्त विभागाला पाठवला नसल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. शिक्षक भारतीने त्याबाबत संताप व्यक्त केला आहे. एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे राज्यातील शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा शासनाने केली. राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवालातील शिफारसी स्वीकृत करून निर्णय घेण्याची अधिसूचना दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी जारी करण्यात आली. मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतरांना सातवा वेतन आयोग लागू करण्याबाबतचा प्रस्ताव शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे पाठवायचा असतो. मात्र अद्याप प्रस्ताव तयार झाला नसल्याचे सातव्या वेतन आयोगाचा पगार मिळण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतरांना आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे, अशी माहिती शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे यांनी दिली. दिनांक सात, आठ आणि नऊ ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी झालेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्यातील शिक्षण विभागासह सर्व कर्मचाऱ्यांना एकाच वेळेस सातवा वेतन आयोग देण्याचे आश्वासन दिले होते. परंतु शिक्षण विभागाने के पी बक्षी समितीच्या अहवालातील शिफारसींवर आधारित शिक्षण विभागाचा प्रस्ताव वित्त विभागाकडे अजून पाठवलेला नाही. आमदार कपिल पाटील, शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे आणि प्रमुख कार्यवाह जालिंदर सरोदे यांनी आज मंत्रालय, वित्त व शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची भेटी घेतल्या असता ही धक्कादायक माहिती उघडकीस आली. शिक्षण विभागाने सातव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव अजून पाठवला नसल्याचे वित्त विभागाने सांगितले. शिक्षण विभागात याबाबतचा प्रस्ताव तयार करण्याची जबाबदारी उपसचिव चारुशिला चौधरी यांच्याकडे असून अजून प्रस्ताव तयार झाला नसल्याचे त्यांनी सांगितले. आपण माहिती मागवत आहोत, अशी उडवाउडवीची उत्तरे त्यांनी दिली. नऊ फेब्रुवारीला मुंबईत शिक्षक भारतीचा भव्य मोर्चा. साडेचार वर्षापासून सातत्याने मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतरांना छळणाऱ्या शिक्षण विभागाने सातव्या वेतन आयोगासाठी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदरी प्रतीक्षाच दिली आहे. शिक्षण विभागाच्या गहाळ आणि वेळकाढू कारभाराच्या विरोधात राज्यभर मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना निर्माण झाली आहे. समान काम, समान वेतन, समान पेन्शन सर्वांसाठी आणि शिक्षण क्षेत्रातील अन्यायाच्या विरोधात नऊ फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी आमदार कपिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा होणार आहे. दादर रेल्वे स्टेशन येथून सकाळी अकरा वाजता निघणाऱ्या या मोर्चात राज्यभरातून प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर, अंगणवाडीताई मोठ्या संख्येने सामील होणार आहेत, अशी माहिती शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे यांनी दिली.
हायकोर्टाच्या आदेशानंतरही जुनी पेन्शन नाहीच. दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करून पी एफ खाते उघडण्याबाबतचे स्पष्ट आदेश माननीय हायकोर्टाने दिले आहेत. परंतु शिक्षण विभाग दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती संकलित करत आहोत असे कारणे देऊन जाणीवपूर्वक पी एफ खाते उघडण्याबाबत दिरंगाई करत आहे. पी एफ खाते नसल्याने या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी अद्याप मिळालेली नाही. पी एफ खाते उघडले गेले नाही तर सातव्या वेतन आयोगाची थकबाकीसुद्धा मिळणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, वंदे मातरम.